माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्ना माई त्रिवेणीची नवलाई. गुलाबाई जागर गुलाबाईचे गाणे म्हणत आहे सौ शशिकला पिंगळे, राहणार पुणे. सासुरवासी सून रुसून बैसली कैसी, सासुरवासी सून रुसून बैसली कैसी. सासूबाई गेल्या समजवायला, चल चल सुनबाई आपुल्या घराला. अर्ध राज्य देते मी तुझला, तुमचं अर्ध राज्य नको मी मजला. मी नाही येत जा तुमच्या घराला. सासुरवासी सून रुसून बैसली कैसी, यादवराया राणी रुसून बैसली कैसी. सासरे गेले समजवायला, चल चल सुनबाई आपुल्या घराला. सोन्याच्या पाटल्या देतो मी तुझला, सोन्याच्या पाटल्या नको मजला. जा मी नाही येत तुमच्या घराला. सासुरवासी सून रुसून बैसली कैसी, सासुरवासी सून रुसून बैसली कैसी. दीर गेले समजवायला, चल चल वहिनी आपुल्या घराला. विटू दांडू देतो तुझला खेळायला, विटू दांडू नको मजला. मी नाही येत जा तुमच्या घराला. सासुरवासी सून रुसून बैसली कैसी, यादवराया राणी रुसून बैसली कैसी. जाऊबाई गेल्या समजवायला, चल चल जाऊबाई आपुल्या घराला. सोन्याचा मेखला देते मी तुझला, सोन्याचा मेखला नको मजला. मी नाही येत जा तुमच्या घराला. सासुरवासी सून रुसून बैसली कैसी, यादवराया राणी रुसून बैसली कैसी. ननंद गेली समजवायला, चल चल वहिनी आपुल्या घराचा. पैंजण देते मी तुझला, नको देऊ तू पैंजण मजला. मी नाही येत जा तुमच्या घराला. सासुरवासी सून रुसून बैसली कैसी, यादवराया राणी रुसून बैसली कैसी. पतिराज गेले समजवायला, चल चल राणी आपुल्या घराला. लाल चाबूक देतो मी तुझला, लाल चाबूक नको मजला. मी येते चला आपुल्या घराला. सासुरवासी पतिराजाबरोबर निघाली कैसी, सासुरवासी सून रुसून बैसली कैसी. यादवराया सून आनंदी झाली कैसी. धन्यवाद.